नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी वाघोलीमध्ये नगर Highway टच खूपच चीप प्राईजमध्ये वन बी एच केचा ready possession flat घेऊन आलो आहे. हे लोकेशन तुम्हाला वाघोलीमध्ये केअर हॉस्पिटलच्या अपोजिट साईडला नगर हायवेपासून फक्त शंभर मीटर अंतरावर, अगदी एक मिनिटाच्या अंतरावरती हा तुम्हाला प्रोजेक्ट पाहायला मिळणार आहे. प्रॉपर वास्तू कंप्लायंट फ्लॅट असेल, ईस्ट आणि वेस्ट, किचन देखील ईस्ट वेस्ट आहे. मित्रांनो, टोटल पाच एकरमध्ये हा प्रोजेक्ट डेव्हलप झालेला आहे आणि याच्यामध्ये संपूर्ण ॲम्युनिटीज डेव्हलप केलेले आहे. मित्रांनो, फ्लॅटसोबत तुम्हाला कवर्ड कार पार्किंग देखील आपण अवेलेबल करत आहोत. या फ्लॅटचा जो कार्पेट आहे हा साडेचारशे स्क्वेअर फीट कार्पेट असून याची ओनरने प्राईज फक्त साडेसव्वीस लाख रुपये बेसिक कॉस्ट ठेवलेले आहे. स्टॅम्प ड्युटी, रजिस्ट्रेशन चार्जेस वेगळे असतील. बाल्कनी बेडरूमला जर बघितली तर खूपच प्रशस्त आणि लॅविश असेल. या फ्लॅटला कोणतीही नॅशनलाइज बँक नव्वद टक्के लोन करू शकते. तसेच हा फ्लॅट मिडल फ्लोअरला तुम्हाला मिळणार आहे. या फ्लॅटला जर तुम्हाला व्हिजिट करायचे असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉल देखील करू शकता आणि अजून काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज देखील करू शकता. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.